मित्रांनो, अभिषेक बच्चनचा Guru हा 2007 साली रिलीज झालेला चित्रपट पाहिल्यानंतर आपला जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून जाईल, कारण या चित्रपटात श्रीमंत बनण्याच्या अशा काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या आहेत की ज्याचा अवलंब करून आपण देखील श्रीमंत बनू शकता. तर त्या टिप्स आणि ट्रिक्स कोणत्या आहेत आणि एकंदरीत हा चित्रपट कसा आहे या सर्व गोष्टीबद्दल या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, चित्रपटाची कथा ही एक गुजराती बिझनेसमॅन गुरुकांत देसाई याची आहे. चित्रपटात अभिषेक बच्चनने गुरुकांत देसाईचा रोल प्ले केला आहे, तर ऐश्वर्या रायने गुरुकांतची पत्नी सुजाताचा, मिथुन चक्रवर्तीने पत्रकार माणिकदास गुप्ताचा, आर माधवनने श्याम सक्सेनाचा, तर विद्या बालनने माणिकदासची मुलगी मीनाक्षीचा रोल प्ले केला आहे. मित्रांनो, चित्रपटात एक शिक्षकाचा मुलगा Guru कसा सामान्य मुलापासून भारतातले किंबहुना आशियातल्या सर्वात मोठ्या कंपनीचा मालक बनतो याची संपूर्ण कथा अगदी इंटरेस्टिंग वेने दाखवण्यात आली आहे. चित्रपट पाहिल्यानंतर सर्वांना पहिल्यांदा असंच वाटलं की हा चित्रपट रिलायन्स कंपनीचे संस्थापक धीरूभाई अंबानी यांचा जीवनपट आहे. परंतु चित्रपटाचे डायरेक्टर मनी रत्नम यांनी लोकांचा भ्रम दूर केला आणि सांगितले की हा धीरूभाई अंबानी यांचा जीवनपट नसून हा त्यांच्या जीवनापासून प्रेरित होऊन तयार केला गेलेला एक चित्रपट आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया चित्रपटात Guru कुठल्या टिप्स आणि ट्रिक्सचा वापर करतो आणि भारतातील किंबहुना आशियातील सर्वात मोठ्या कंपनीचा मालक बनतो. Tip number 1, clear vision. मित्रांनो, चित्रपटातील Guru आपल्या व्हिजनबद्दल एकदम क्लिअर असतो. स्वतः शिक्षकाचा मुलगा असून सुद्धा Guru शाळेत नापास होतो, परंतु या गोष्टीबद्दल तो खेद करत बसत नाही किंवा शिक्षकाचा मुलगा असून परीक्षेत नापास झाला याबद्दल विचार करत बसत नाही. गुरुचं व्हिजन एकदम क्लिअर असतं की त्याला शिक्षण थांबवून फक्त एकच गोष्ट करायची आहे आणि ती म्हणजे बिझनेस. त्यामुळे मित्रांनो, आपल्यालाही श्रीमंत व्हायचं असेल तर आपल्याला नेमकं काय करायचं आहे याबद्दलचं आपलं व्हिजन एकदम क्लिअर असलं पाहिजे. Tip number 2, risk taking ability. मित्रांनो, चित्रपटातील Guru स्वतः शिक्षकाचा मुलगा असून सरकारी नोकरीची तयारी करायची सोडून विदेशात तेलाच्या कारखान्यात काम करण्यासाठी जातो आणि तेथील बिझनेसचे डावपेच शिकतो आणि भारतात येऊन आपल्या स्वतःच्या बिझनेसला सुरुवात करतो. मित्रांनो, जेव्हा गुरुला बिझनेसची सुरुवात करायची असते तेव्हा त्याला पैशांची आवश्यकता भासते आणि कारण की तो आपल्या वडिलांच्या मर्जीविरुद्ध जाऊन शिक्षण सोडून देतो, त्यामुळे वडील बिझनेससाठी पैसे देण्यास मनाई करतात. त्यामुळे Guru दुसरी एक रिस्क घेतो आणि कमी वयातच लग्न करतो, कारण लग्न केल्यानंतर गुरुला मिळतो हुंडा आणि या हुंड्याचाच वापर Guru आपला बिझनेस सुरू करण्यासाठी करतो. मित्रांनो, शिक्षण सोडून कमी वयातच लग्न करणं ह्या दोन रिस्क Guru घेतो आणि यामुळेच तो एक श्रीमंत व्यक्ती होऊ शकतो. मित्रांनो, जर का तुम्हाला देखील श्रीमंत व्हायचं असेल तर तुम्हाला स्वतःमध्ये रिस्क टेकिंग ॲबिलिटी म्हणजेच रिस्क घेण्याची क्षमता डेव्हलप करावी लागेल. आता रिस्क घेणं म्हणजे शिक्षण सोडणे किंवा कमी वयात लग्न करणं असं नाही. मित्रांनो, क्लिअर व्हिजन आणि रिस्क टेकिंग ॲबिलिटी या दोन गुणांच्या आधारे Guru एक श्रीमंत व्यक्ती बनतो. मित्रांनो, जर का तुम्हाला देखील श्रीमंत व्हायचं असेल तर तुम्ही देखील हे दोन गुण स्वतःमध्ये सामावून घेऊन श्रीमंत होऊ शकता. तर मित्रांनो, आपण Guru हा चित्रपट पाहिला आहे का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.